काय किंमत सांगता यांची?
देऊन टाकू कमी जादा करून गिऱ्हाईक आलं की.
चार इंची काय किंमत सांगताय?
त्यांचे दीड लाख.
दीड लाख रुपये. पहिल्या बाजारात बी आले होते ना तुम्ही?
पहिले वगैरे आले ते.
आलते. तर मित्रांनो पहिल्या बाजारात बी आले होते ते दीड लाख किंमत आहे चार इंची. कामाची गॅरंटी कशी आहे यांची?
पुऱ्या कामाची गॅरंटी.
पूर्ण कामाची गॅरंटी मित्रांनो बघा. आणि जोडी कधी घेतली तर?
जोडी घेतली कमी जादा करून देऊ पासष्ट हजार आले.
पासष्ट हजार रुपयाला का जोडी घेतली? पासष्ट हजार रुपये. कुठले आहे तुम्ही?
सोयगाव.
सोयगावचे का? बरं, शेतकरी का व्यापारी?
व्यापारी.
व्यापारी. मोबाईल नंबर सांगा.
चौऱ्याहत्तर अठ्ठेचाळीस चोवीस शहाण्णव चौऱ्याण्णव.
हां, चौऱ्याण्णव. व्यापारी मित्रांनो. तर हा या साईडचा आपण शेतकऱ्यांचा बैल जोड्या कवर करणार आहे. भाऊ काय किंमत सांगताय?
पंचावन्न सांगतो त्यांचे.
पंचावन्न. व्यापारी का शेतकरी?
हां, व्यापारी.
व्यापारी का शेतकरी? व्यापारी मित्रांनो बघू शकता. पंचावन्न हजार रुपये का? दाताला कसे आहे?
करतात ते करतात.
करदाते मित्रांनो बघा.
नुसतं तुम्ही व्हिडिओ बनवता पण निघता नाही
कुठला आहे तू?
गोंडखेल.
मोबाईल नंबर सांग बरं का.
त्र्याण्णव सव्वीस सतरा बेचाळीस त्रेचाळीस.
हां हां त्रेचाळीस. तर बघू शकता मित्रांनो.
खाली.
मित्रांनो हा व्हिडिओ फक्त शेतकऱ्यांसाठी बनवतोय आणि काही काही व्यापारी पण याच्यामध्ये त्यांचे पण बैल घेतोय मी. म्हणजे शेतकऱ्यांचा माल म्हणजे थोडा कमी प्रमाणात आहे बघा. शेतकऱ्यांच्या जोड्या नाही एवढ्याच भागामध्ये आलेला आहे बस. इथं आपण पार्ट कवर केलेला आहे. तर दोन पार्ट आपण याच्या अगोदर टाकलेले आहे बैल बाजाराचे, ते बघून घ्या लवकर. जर बा आपल्या व्हिडिओला कमेंट आल्या होत्या की शेतकऱ्यांचे व्हिडिओ शूट करत नाही म्हणून, तर फायनली आपण शेतकऱ्यांचा बैल बाजार कवर करतोय. सिंगल आहे का?
सिंगल आहे भाऊ.
तर पहिल्या बाजारात बी आले होते ना तुम्ही?
हा, पहिल्या बाजारी गाय आणली होती आपण.
गाय आणली होती का?
हा, इथे सांगायचे तीस हजार रुपये, घ्यायचे अठ्ठावीस हजार रुपये.
याचे काय सांगताय मग? तीस हजार रुपये.
हा, मग गाडाला चापतो आलतो ना पाहिजे तसा.
कामाची झुपला आहे काही? कामालाच गाड्याला. शेतकरी का तुम्ही?
शेतकरी आहे.
शेतकरी मित्रांनो बघा.
हा,
अठ्ठावीस हजार रुपये फायनल.
फायनल अठ्ठावीस हजार रुपये.
बघू शकता मित्रांनो अठ्ठावीस हजार रुपये.
जोड बी तसाच आहे भाऊ. हा थांब रे सोम्या, चल उभा राह भाऊकडे पाय पाय भाऊकडे वरती पाहून घे भाऊला व्हिडिओ दे आपला.
बघा.
हा पाय मोराड.
कुठले आहे तुम्ही? बरं, नंबर सांगा, मोबाईल नंबर.
हा, नव्वद अकरा एकसष्ट बासष्ट सत्तावीस.
हां सत्तावीस.
हा ये रे होय रे, चांगलं पाय भाऊकडं.
नक्की संपर्क करा मित्रांनो, बघूया.
हा.
यांचे काय सांगताय?
कोणा यांचे का?
हां, चाळीस हजार रुपये.
यांचे चाळीस हजार.
शेतकरी का तुम्ही?
शेतकरी.
शेतकरी मित्रांनो सांगायचे चाळीस हजार रुपये किंमत आहे बघा.
एकदम स्वस्त बैल आहे.
स्वस्त होईल चाळीस हजार रुपये. कामा दाताला कसे?
हा?
दाताला म्हणजे किती झाले?
नऊ आहे. आठ आठ जात आहे, नऊ जात आहे, नऊ आहे, लागलेलं नाही बुवा.
नाही हां, पुरे झाले, पुरे झाले का?
का- पुरं पुरा झाले.
सहा सात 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 झाले मित्रांनो, पुरे झालेले दिसत आहे तसेच ते. चाळीस हजार रुपये किंमत आहे. कुठले तुम्ही?
पोपटनगर.
मोबाईल नंबर सांगा.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ सत्याहत्तर बावन्न सव्वीस.
हां सव्वीस. शेतकरी मित्रांनो. तिघं तुमचे बैल आहे काय?
हा, ते काका ते.
बघू शकता.
हा सिंगल आहे का बाबा?
हा, सिंगल आहे.
हा सिंगल आहे.
सिंगल आहे मित्रांनो. किती सांगता याचे?
त्याचे पंचवीस हजार.
पंचवीस हजार रुपये.
हम्म.
कसं आहे दाताला?
नऊ आहे.
नऊ आहे का दाताला? बघू शकता मित्रांनो. कुठले तुम्ही?
हा, पोपटनगरचे.
पोपटनगरचे. बरं, यांच्यासोबत येते का तुम्ही?
हा.
हां ठीक आहे मित्रांनो, बघू शकता, बघून घ्या बैल.
मुलाचे.
शेतकरी मित्रांनो बघा.
शेठ, अरे ले ले मत भाव टाक.
काय किंमत सांगते बहीणची? काय किंमत सांगतोय?
चाळीस हजार.
चाळीस हजार रुपये. कसे दाताला? कसे दाताला
पाय.
माहीत नाही नाही का मित्रांनो? दाताला पुरे पक्के झाले असतील ते बघू शकता. जोडी बघूनच मला वाटतंय चाळीस हजार रुपये किंमत सांगताय, दाताला पूर्ण झाले असतील. किती लावतील मग फायनल? चाळीसला का? चाळीसला फायनल. कुठला आहे तुम्ही?
नागदुली.
हां, नागदुली.
नागदुली.
मोबाईल नंबर सांगून द्या. Mobile number.
चौऱ्याऐंशी एकवीस सोळा एकोणतीस झिरो आठ.
झिरो आठ. तर चाळीस हजार रुपये काही जास्त किंमत नाही मित्रांनो. म्हणजे बैल पुरे लागून गेलेले आहे, म्हणजे म्हातारा झालेले बऱ्यापैकी. बघू शकता, नागदुलीचे ते. नक्की कॉन्टॅक्ट करा. काय किंमत सांगतो यांची?
पंचेचाळीस.
पंचेचाळीस हजार रुपये. बघू शकता मित्रांनो, पंचेचाळीस हजार रुपये सांगायचे. दाताला कसं आहे हा? दाताला कसं आहे?
कोरा जाते.
परत आहे का? सिंगल आहे ना?
हा.
सांगायचे पंचेचाळीस हजार रुपये. बघा, कामाचे का झुपलाय काही?
हा नागदुली.
कामाला झुपलाय? नागदुलीचे का तू पण? झुपलाय का कामाला काही?
हा.
कामाला झुपलाय, पूर्ण कामाला चालतो ना?
हा.
नागदुलीचा आहे मित्रांनो, सिंगल बैल आहे. जोडीला लावायचं असेल तर नक्की सांगा. बघू शकता. बरं, मोबाईल नंबर सांग भैया.
एक्क्याण्णव बहात्तर झिरो सहा ऐंशी नव्वद.
हा नव्वद. तर बघू शकता मित्रांनो, नक्की संपर्क करा. बाबा काय किंमत सांगताय?
अठ्ठावन्न हजार.
अठ्ठावन्न हजार रुपये. दाताला कसे?
दोन दोन दुधाचे दोन ना दूध ना दाते.
दोन आणि दूध दाते का? काम गाड्याला चालू आहे का?
हा, टँगाल चालू आहे.
जर झोपलेलं चालू चालू.
टांग्याला चालू आहे मित्रांनो. अठ्ठावन्न हजार रुपये सांगताय.
हाव, व्यवहारात होऊन जाईल कमी जास्त.
कुठले तुम्ही?
अंजनवीर, गिरड अंजनवीर.
गिरड अंजनी राहायचे मित्रांनो.
व्यवहारात बसले तुमच्या थ्रू जर आले ना, हजार दोन चार पाच हजार कमी करून टाकू.
सांगायचे अठ्ठावन्न हजार रुपये, कमी जास्त होणार त्याच्यामध्ये.
हा, द्यायला बेचाळीस.
गिरड अंजनी राहायचे ते. मोबाईल नंबर सांगून द्या.
बहात्तर अठरा चौऱ्याण्णव सदुसष्ट सहासष्ट.
शेतकरी का तुम्ही?
हो, शेतकरी शेतकरीचा माल आहे.
शेतकरी. शेतकरी मित्रांनो बघू शकता, नक्की कॉन्टॅक्ट करा. हा बी का?
हा हा बी आहे त्याच्यात एक.
याचे किती सांगताय?
याला अठ्ठावीस हजार.
अठ्ठावीस हजार रुपये.
हा, पंचवीस पर्यंत देऊन टाकू.
हा कसा आहे दाताला? पंचवीस पर्यंत.
हो,
पंचवीस हजारला भेटणार आहे मित्रांनो. कसा आहे दाताला?
दाताला सहा
साधा दे का? तर मित्रांनो बघू शकता, जोड लावायचा असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करा.
तुमच्या थ्रू आले तर हजार दोन हजार कमी अजून.
तर व्हिडिओ बघून कधी गेले तुम्ही तर हजार दोन हजार रुपये कमी होणार आहे. शेतकऱ्याचा माल आहे, बघू शकता. तीन बैल आणले त्यांनी.
तर या या बघू शकता बैल. तर या भागामध्ये पुरं बऱ्यापैकी शेतकऱ्याचे माल आलेला आहे मित्रांनो. बाकीचे व्यापारी पण मिक्सचर आहे. तर जे जे मला दिसत आहे त्यांचे मी बैल कव्हर करतोय. भाऊ काय किंमत सांगते यांची?
पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव हजार. कसे दाताला आहे? करदात करताय का? कामाची गॅरंटी
कामाची पुरे गॅरंटी आहे.
पूर्ण? शेतकरी का तुम्ही?
हा, शेतकरी दादा.
शेत कुठले?
आम्ही बाळगुडे.
बाळागुडे. तर शेतकरी मित्रांनो, किती सांगितले तुम्ही किंमत?
पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव. पंच्याण्णव हजार सांगताय मित्रांनो. कामाची पूर्ण गॅरंटी आहे. कमी जास्त होईल का काही?
मग होईल ना.
कितीपर्यंत?
ऐंशी पंच्याऐंशी पर्यंत.
पंच्याऐंशीपर्यंत. मोबाईल नंबर सांगता का?
हा क्या, चौऱ्याऐंशी एकवीस बासष्ट त्रेसष्ट एकसष्ट.
हा हा एक सर कॉन्टॅक्ट करा मित्रांनो. बघू शकता जोडी कशा प्रकारे. बाकीचे व्यापारी पण याच्यामध्ये जे जे मला दिसतंय शेतकरी बघा.
मला धावणार हो.
मग ये ना तू यार, एवढा अडचण आहे
काय सोडशील?
दुपारपर्यंत येईल ना व्हिडिओ. हो, Khandesh agro सांगा तुला.
चॅनल काय आहे?
Khandesh agro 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 रे, टायगर नाही.
Khandesh tiger.
काय किंमत सांगता यांची?
नव्वद हजार.
नव्वद. शेतकरी का तुम्ही? शेतकरी मित्रांनो, जोडी बघा एक नंबर आहे डायरेक्ट. नव्वद हजार रुपये किंमत सांगताय. हाईट बघा, हाईट हाईट बघा मित्रांनो, हाईट बघा, हाईट बघा पहिला. नव्वद हजार रुपये किंमत. दाताला कसे आहे?
रे कोरे अजून कोरे.
हा कोरे आहे का अजून? कामाची गॅरंटी?
सगळ्या कामाची गॅरंटी.
पूर्ण कामाची गॅरंटी मित्रांनो, बघू शकता. कुठले आहे तुम्ही? हा आलाड अजिंठा.
आलाड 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 अजिंठा.
तर
नव्वद हजार.
तर मग नव्वद हजार रुपये सांगताय मित्रांनो. शेतकरीचा माल बघू शकता जोडी. तर दादा मोबाईल नंबर सांगता येईल का?
नव्वद अकरा नव्वद अकरा बहात्तर एकतीस चौदा.
नव्वद अठरा नव्वद अकरा बहात्तर एकतीस चौदा. तर नक्की संपर्क करा मित्रांनो. शेतकऱ्याचा माल बघू शकता जोडी, एक नंबर जोडी आहे. नव्वद हजार रुपये सांगायची किंमत आहे बघा. जोडी एक नंबर आहे बरं का. शेतकऱ्याचा माल आहे, नक्की कॉन्टॅक्ट करा. अजिंठा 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 साईडचे आहे ते, बघू शकता. काय किंमत सांगता याची? नाही का?
आपण घरी ठेवणार तुम्ही.
तर मित्रांनो काय काही शेतकरी व्हिडिओ बनवायला घाबरतात, त्याच्यासाठी आपण काही घेत नाही. बऱ्यापैकी जे दिसले बैल दिसत आहे ते मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय, कारण की काय काही शेतकरी व्हिडिओ बनवायचा नाही म्हणतात. हे बघा शेतकऱ्याचा माल आहे पूर्ण, बघा बघा शेतकऱ्याचा माल आहे. जे जे व्हिडिओ मला दिस बैल दिसत आहे मी त्यांच्या बैलांचे व्हिडिओ काढतोय. बाबा काय किंमत सांगताय? काय किंमत सांगताय यांची?
पंचेचाळीस.
पंचेचाळीस हजार रुपये. बघा मित्रांनो पंचेचाळीस हजार रुपये सांगताय. दाताला कसे आहे?
त्याला
चांगले आहे का? पुरे म्हणजे पुरे झाले सहा सात दहा ते आता सहा सात दहा असेल ना तरी पण पुरे झाले ना? हा, पक्के झाले मित्रांनो. आता त्याचं बघू शकता, बैल बघूनच समजून जातं त्यांचे दात. कामाला कामाची गॅरंटी कशी आहे?
पुरी गॅरंटी कामाची.
पुरी गॅरंटी मित्रांनो कामाची. बघा, कुठले आहे तुम्ही काका? मोबाईल नंबर सांगता येईल का? मोबाईल नंबर सांगता येईल का? मोबाईल नंबर नाही माहीत त्यांना. गिरडचे आहे मित्रांनो. बघा जोडी. हा सिंगल आहे का? किती सांगता याचे? पंचवीस हजार रुपये.
एक लाख पंचवीस.
पंचवीस हजार रुपये किंमत आहे मित्रांनो. बघा, पंचवीस हजार रुपये किंमत आहे. बघा, कुठले आहे तुम्ही? पिप्पळगोडा. मोबाईल नंबर सांगता येईल? मोबाईल नंबर नाही आहे. मोबाईल नंबर नाही मित्रांनो. बघा बाबा, काय किंमत सांगताय? काय किंमत सांगताय?
जोडीच पंचेचाळीस.
पंचेचाळीस हजार रुपये. बघा मित्रांनो, जोडीचे पंचेचाळीस हजार रुपये. दाताला कसे? दाताला करदात करताय का?
करतात करू.
कितीला होतील मग फायनल? पंचेचाळीस का फायनल डायरेक्ट?
चौवेचाळीसचे फायनल.
चौवेचाळीसचे फायनल. कुठले तुम्ही?
बनवते.
बनवटीचे आहे का? मोबाईल नंबर सांगता येईल?
नाही आला मला एकदम.
नाही का? मोबाईल नंबर माहिती मित्रांनो. बघा जोडी चौवेचाळीस हजार रुपये. तर मित्रांनो, आज हा व्हिडिओ आपण काढलेला आहे. तर जे जे शेतकरी मला दिसले त्यांचे मी बैल कव्हर केलेले. बाकीचे व्यापारी पण याच्यामध्ये, व्यापारीचे पण बैल आलेले आहे, बघू शकता. हा असा प्रकारे एवढा शेतकरीचा बाजार आहे. चला मग भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.